उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानं संपूर्ण महाराष्ट्रात होऊ घातलेले हे आंदोलन या महायुतीतील सर्व मंत्र्यांनी भ्रष्टाचार असेल, गज प्रकरण असेल, डान्सबारचा विषय असेल, या सर्व प्रकरणातील मंत्र्यांचे राजीनामे विधानसभेच्या अधिवेशनात मागून सुद्धा त्यांनी दिलेले नाही. त्याच्यामुळे सबंध महाराष्ट्रामध्ये हे एक मोठ्या स्वरूपाचं आंदोलन हे शिवसेना पक्षाच्या वतीनं आज करण्यात येत आहे. यामध्ये प्रामुख्याने जर विषय घेतला चर्चेला जाणारा तर स्वर्गीय आर आर आबा पाटील यांनी जी डान्सबंदी सबंध महाराष्ट्रामध्ये लागू केली होती ते गृहराज्यमंत्री असताना, आणि आज ह्याच महाराष्ट्र राज्याच्या गृहराज्यमंत्र्याच्या स्वतःच्या आईच्या नावानं डान्सबार मुंबईसारख्या ठिकाणामध्ये सुरू आहे. हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. आणि ह्या राज्यातील कृषी मंत्री असतील, ह्या महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या असेल किंवा नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून त्यांचे पंच.